भीमा कोरेगाव विजयस्तंभास सर्व नेते व कार्यकर्ते यांनी मानवंदना दिली आणि पुण्यात येऊन पानिपतची लढाई, खर्डा लढाई तसेच भीमा कोरेगाव लढाईतील सरसेनापती वीर शिदनाक यांच्या नावाने स्थापन करण्यात आलेली शिदनाक सेना या संघटनेची स्थापना करण्यात आली आणि त्याचे पोस्टर प्रकाशन करण्यात आले. या संघटनेचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट BG Bansode, Sugawa प्रकाशनच्या संपादिका श्रीमती उषाताई वाघ, प्राध्यापक विनोद जाधव, इतिहास संशोधक अशोक नगरे, गोविंद गोपाल महार यांचे वंशज जयेश गायकवाड, दिनकर काकडे असे अनेक मान्यवरांच्या हस्ते या संघटनेचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक शिदनाक सेनेचे संस्थापक अध्यक्ष वीर शिदनाक यांचे थेट वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केले. यावेळी बोलताना प्राध्यापक इनामदार म्हणाले, वीर शिदनाक यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात असलेली एक पेशवाई संपवली. 500 महार सैनिकांचे नेतृत्व करीत प्रत्येकाने 56 पेशवेकालीन सैनिकांना यमसदनास धाडले आणि 28,000 सैनिक मारले आणि म्हणूनच गळ्यातील मडके आणि पाठीवरील झाडू ही प्रथा संपुष्टात आणली. ॲडव्होकेट BG Bansode बोलताना म्हणाले, देशात मोदी सरकार आणि राज्यात फडणवीस सरकारच्या रूपाने पेशवाई सरकार आहे. त्यांना हद्दपार करण्यासाठीच शिदनाक सेनेची स्थापना करण्यात आलेली आहे. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी या पेशवाई विरोधात सरसेनापती वीर शिदनाक यांच्यासारखे शौर्य दाखवणे गरजेचे असून लढत राहिले पाहिजे. अनेक वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले. जयेश गायकवाड यांनी आभार व्यक्त केले.
आज भीमा कोरेगावच्या रणस्तंभाला सकाळी मानाचा मुजरा करून आज पुणे येथे वीर शिदनाक सेनेची स्थापना हायकोर्टचे वकील ॲडव्होकेट BG Bansode साहेब, प्राध्यापक अशोक नगरे साहेब, प्राध्यापक विनोद जाधव साहेब, सुगावाच्या संपादिका श्रीमती उषाताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कळंबीचे रणझुंजार सरसेनापती वीर शिदनाक यांच्या नावाने स्थापन झालेली शिदनाक सेना ही संघटना याचं उद्घाटन यांच्या हस्ते आज करण्यात आलं. ही संघटना जी आहे ती गोरगरीब, दीनदलित, अल्पसंख्याक, वंचितांची संधी करणार आहे आणि त्यांच्यावरती आवाज उठवण्याचं काम ही संघटना करणार आहे. ज्या पद्धतीने वीर शिदनाकांनी पेशव्यांच्या विरोधात लढाई केली आणि गळ्यातलं मडकं आणि पाठीचा झाडू काढला, त्या पद्धतीचंच आता स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ही संघटना अन्यायावरती वाचा उठवण्याचं काम ही करणार आहे. आज या देशामध्ये मोदी आणि फडणवीसच्या नावानं एक प्रकारची पेशवाई चालू आहे. महाराष्ट्रात गोरगरीब दलितांच्यावरती अन्याय चालू आहे. त्यांना संविधान कुठं राहिलेलं इथं दिसत नाही आहे. लोकशाही संपूर्ण पायदळी तुडवलेली आहे आणि एक देवेंद्र फडणवीस नावाचा एक पेशवा या महाराष्ट्रामध्ये राज्य करत आहे आणि त्यांना पाय उतार करण्यासाठी शिदनाक सेना कार्यरत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.